श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. बऱ्याच यूट्यूबच्या संदर्भात व्हिडिओ टाकलेले आहेत, बऱ्याच ताईंना त्याचा उपयोग झालेला आहे. आणि कसं झालंय, जसजशा नवनवीन ताई ॲड होतील तस तसं त्यांचे नवीन यूट्यूबच्या संदर्भात बरेच प्रश्न आहेत. त्या सगळ्या ताईंना मला एकच सांगायचे की मी त्या संदर्भात आधीच व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. तुम्ही प्लीज पाठीमागचे व्हिडिओ बघा. म्हणजे यूट्यूबच्या संदर्भात तुम्हाला ज्या काही शंका आहेत, ज्या काही प्रॉब्लेम आहेत, त्यांची उत्तरं तुम्हाला नक्की भेटतील, कारण त्याच त्याच कमेंट बऱ्याच व्हिडिओ खाली येत आहे. बऱ्याच ताईंनी मला विचारलं की ताई यूट्यूबवर यायचं आहे पण विषय कोणते घेऊ, तुम्ही काहीतरी सजेस्ट करा. तर मी एक सांगेन की हे बघा, तुम्हाला ज्या विषयात आवड आहे, तुम्हाला जे विषय म्हणजे तुम्हाला स्वतःला काहीतरी येते ना, तेच विषय घेऊन या. उगीच दुसऱ्यांचे विषय कॉपी करू नका, तुमचा चॅनल सक्सेस नाही होणार. बऱ्याच ताईंना घरकामाची आवड आहे, मशीनच्या कामाची आवड आहे, मेहंदी क्लास, रांगोळी डिझाईन अशा वेगवेगळ्या तुम्हाला म्हणजे गोष्टींची आवड आहे. तर तुम्ही काय करायचं, त्या संदर्भात यूट्यूबवर व्हिडिओ बघा. तुम्हाला अजून एक आयडिया सांगते, तुम्हाला ज्या विषयाची आवड आहे ना त्या संदर्भात यूट्यूबवर व्हिडिओ बघायचे. त्यामधून तुम्हाला बऱ्याच आयडिया कळतील की तुम्ही कशा संदर्भात व्हिडिओ बनवले पाहिजेत, कसे व्हिडिओ बनवले पाहिजेत, त्याप्रमाणे तुम्ही व्हिडिओ टाका. उगीच यायचं म्हणून येऊ नका, त्यासाठी थोडं प्रॉपर यूट्यूबचा अभ्यास करा, तरच तुम्हाला सक्सेस मिळेल. आणि यूट्यूबमध्ये कमीत कमी 6 महिने तरी तुम्हाला वेट करावा लागेल. आणि तुम्ही ज्या ताईंच्या यूट्यूबचे व्हिडिओ बघता त्या ताईंचे पाठीमागचे जुने व्हिडिओ बघायचे, त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की त्यांचे पाठीमागचे व्हिडिओंना व्ह्यूज खूप कमी होत्या. काय होतं, ज्यावेळेला आपण नवीन असतो, खूप जोश जोशमध्ये असतो, नवीन असतो, यूट्यूबमध्ये येतो, व्हिडिओ टाकतो, एक 15 व्हिडिओ टाकतो, 20 व्हिडिओ टाकतो, व्ह्यूज आले नाहीत की आपण डिमोटिवेट होतो आणि व्हिडिओ टाकायचे बंद करतो. मग कधी आठवड्यातून एक टाकणार, 15 दिवसातून एक टाकणार. काय होतं, तुम्ही ज्यावेळेला मला कमेंट करता ना त्यावेळेला मी तुमचा चॅनल बघत असते, त्यावेळेला मला बऱ्याच ताईंच्या या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत की बऱ्याच ताईंनी ना कधीतरी व्हिडिओ टाकलेले आहेत. प्लीज असं करायचं नाहीये, ज्यांना असं करायचं आहे ना त्यांनी यूट्यूबमध्ये येऊ नका, कारण तुमची पूर्ण मेहनत वाया जाणार आहे. आणि ज्या ताईंना अजूनही यूट्यूबमध्ये यश भेटलेलं नाही ना, मी एक सांगू का, तुम्ही वेगवेगळे विषय, वेगवेगळे कंटेंट द्यायला प्रयत्न करा. तुम्हाला म्हणजे वेगवेगळे विषय जर तुम्ही मांडले ना तर तुमच्या लक्षात येईल की तुमच्या म्हणजे कोणता विषय लोकांना आवडतोय. आता माझं उदाहरण घ्या, माझे पण यूट्यूबवर वेगवेगळे विषय आहेत, कोणताच एक फिक्स विषय नाही. आणि आता यूट्यूबच्या संदर्भात मी जरा कमी करणार आहे, कारण मी बऱ्याच गोष्टी यूट्यूबच्या जेवढ्या काही होत्या त्या सगळ्या सांगितलेल्या आहेत. उलट रिपीट रिपीट तेच तेच टॉपिक व्हायला लागलेत, त्यामुळं मी ना आता दुसरे काहीतरी विषय टाकणार आहे. तुम्ही सुद्धा टाकू शकता, असं काही नाहीये की तेच विषय टाकले पाहिजेत.
यूट्यूबचं कुठल्याच ह्याच्यावर बंधन नाही, फक्त यूट्यूबला तुम्ही रोज व्हिडिओ टाकणं गरजेचं आहे. हल्ली ना कितीतरी असे तुम्ही चॅनल बघितले असतील जे मोटिवेशनचे व्हिडिओ टाकतात किंवा छान छान कथा किंवा ट्रेंडिंग विषय जे चाललेले आहेत त्याचे व्हिडिओ टाकत असतात. कितीतरी व्ह्यूज आहेत त्यांना. सुरुवातीला आपल्याला कोणी ओळखत नाही, त्यामुळे व्ह्यूज कमी येतात, पण जसजसं तुम्ही रेग्युलर व्हिडिओ टाकाल ना तस तसं तुमच्या व्ह्यूज वाढणार आहेत. प्लीज ताईंनो, म्हणजे अजूनही यूट्यूबच्या संदर्भात तुम्हाला बऱ्याच मी व्हिडिओमधून सांगितलेलं आहे, ते तुम्ही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला बऱ्याच गोष्टी लक्षात येतील. फक्त ना तुम्ही डिमोटिवेट होऊ नका. आता बऱ्याच ताईंचं काय झालंय, सुट्टीला गेले, इकडे गेले, तिकडे गेले, मग आपण व्हिडिओ टाकायचं. ठीक आहे, तुम्ही महिन्यातून म्हणजे एक 5 ते 6 दिवस गॅप घ्या, पण एवढा पण गॅप घेऊ नका. प्रत्येक महिन्यात कमीत कमी 20 ते 22 व्हिडिओ तुमचे यूट्यूबवर आलेच पाहिजेत. आणि बऱ्याच ताईंचं अशी मेंटॅलिटी झाली की शॉर्ट्स व्हिडिओमध्ये आम्ही सक्सेस होऊ, पण एक सांगू, यूट्यूबमध्ये लॉंग व्हिडिओमध्ये जास्त सक्सेस मिळतं. ठीक आहे, ज्यांचे शॉर्ट्स व्हिडिओमध्ये चॅनल सक्सेस झालाय ना त्यांचे तुम्ही व्हिडिओ बघा. बऱ्याच ताईंनी काय केलंय, शॉर्ट्स व्हिडिओ, आता मी तुम्ही ज्यावेळेला सांगता ना ताई चॅनल चेक करा, मला असं म्हणजे सारखं सारखं तुम्हाला कसं सांगायचं की नाही तुमचा सक्सेस होणार, नाही तुमचा सक्सेस होणार. मलाच वाईट वाटतं की तुम्ही एवढी मेहनत घेतलेली असते, 4-4 हजार सबस्क्रायबर असतात, जवळजवळ 600-700 व्हिडिओ टाकलेले असतात, मग तुम्ही या गोष्टींचा अभ्यास का केला नाही? आता शॉर्ट्स व्हिडिओमध्ये काय झालंय, कुठला तरी म्हणजे तुम्ही असं फोटो लावलाय, दुसऱ्या कोणाचा तरी व्हॉइस दिलाय आणि व्हिडिओ टाकलाय, तसं नाही ना चालत. त्याला तुम्हाला रियूज कंटेंट येणार. बऱ्याच ताईंना रियूज कंटेंट आलेला आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही ह्या गोष्टी करू नका, काहीतरी स्वतःचं टाका, कारण यूट्यूबनं तेच सांगितलंय, तुमचं काहीतरी व्हिडिओमध्ये पाहिजे. तुम्ही प्रॉपर अभ्यास करा. बऱ्याच ताईंचा आजही अभ्यास नाही आहे यूट्यूबच्या संदर्भात. जोपर्यंत तुम्ही काही गोष्टी समजून घेत नाही, काही गोष्टींचा व्यवस्थित अभ्यास करत नाही ना, तोपर्यंत तुम्ही कोणीच यूट्यूबमध्ये सक्सेस होणार नाही. त्यासाठी मला तर वाटतंय खरंच तुम्हाला अभ्यासाची गरज आहे. आणि मी एक बऱ्याच वेळेला तुम्हाला माझा अनुभव सांगत असते, मी अभ्यास केला म्हणून मी इथपर्यंत आले. म्हणजे गेल्या वर्षी याच दिवसात मला यूट्यूबची झिरो माहिती होती, काहीसुद्धा माहिती नव्हतं, तरी पण मी हळूहळू एका वर्षात शिकलेच ना, आणि तुम्हाला पण बऱ्याच जणींना गाईड केलंच ना, मी करू शकते, मग तुम्ही काय करू शकत नाही? माझ्यापेक्षा बऱ्याच ताई आधी यूट्यूबवर आलेल्या आहेत, त्यांना तर माझ्यापेक्षा बरीच माहिती आहे. मग तुम्ही सुद्धा या म्हणजे थोडंसं एक 6 महिने व्यवस्थित यूट्यूबला दिलं ना तर यूट्यूब तुम्हाला परत वेळ देणार आहे. आणि काय होत आहे, बऱ्याच ताईंचे सबस्क्रायबर चांगले आहेत, व्हिडिओंना व्ह्यूज पण चांगले आहेत, बऱ्याच ताईंचं पेमेंट झालेलं नाही, चॅनल मॉनिटाईज नाही झालेले.
काय प्रॉब्लेम झाला की तुम्ही 2-2 वर्ष झालं काम करताय. हेच 2 वर्ष एवढं काम करण्यापेक्षा तुम्ही फक्त 3 महिने व्यवस्थित प्रॉपर यूट्यूबला वेळ दिला ना, का तुमचा चॅनल सक्सेस होणार नाही? फक्त ताईंनो प्लीज गरज आहे तुम्ही व्यवस्थित यूट्यूबचा अभ्यास करण्याचा. आता ज्या ताईंना कराडमध्ये मला भेटायचं आहे त्यांना मी 16 तारीख दिलेली आहे. त्या तारखेला 11 वाजता 11 ते 1 या वेळेत आपण घाटावर भेटणार आहे. तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत ना ते सगळे म्हणजे मला जेवढे होतील ना तेवढे मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. आणि खरंच ज्यांना म्हणजे खरंच गरज आहे, काहीतरी घरात बसून काम करायचं आहे ना, त्या ताईंनी खरंच भेटावं अशी माझी इच्छा आहे. कारण मला माहिती आहे ना, कारण कसं झालं यूट्यूबमधून तर मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगते व्हिडिओच्या माध्यमातून, पण व्हिडिओतून सांगणं आणि समोरून सांगणं यामध्ये बराच फरक आहे. ज्या ताई लांब राहतात, कराडमध्ये येऊ शकत नाही, त्यांना सुद्धा सांगते की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आपला जर नशिबात असला ना कुठूनही योगायोग येतो आणि आपली सुद्धा भेट होऊन जाईल. आणि असं म्हणजे मलाही सुद्धा वाटतं की ज्या ताईला खरंच गरज आहे ना त्या ताईपर्यंत मी पोहोचावं, असं माझी सुद्धा स्वामींना प्रार्थना आहे की खरंच ज्या ताईला यूट्यूबमध्ये करिअर करायचं आहे आणि तिला खरंच पैशाची गरज आहे तिथपर्यंत मला पोहोचू द्या, एवढीच मी स्वामींना प्रार्थना करते. का तर बऱ्याच ताई अशा आहेत की फक्त करायचं म्हणून काम करतात. हे बघा, तुम्हाला कुणी जबरदस्ती केले का की यूट्यूबवर येऊन काम करा? नाही ना, तुम्ही स्वतःचं मन रमवण्यासाठी कुठेतरी 4 पैसे कमवण्यासाठी हे करताय ना, मग थोडंसं सिरियस व्हा. थोडे वेगवेगळ्या विषयाचे व्हिडिओ टाकते म्हणजे बऱ्याच ताईंच्या लक्षात सुद्धा येईल की आपण वेगवेगळ्या विषयाचे व्हिडिओ टाकले तरी आपण यूट्यूबमध्ये सक्सेस होऊ शकतो. असं काही नाही की एकच विषय घेऊन उतरावं. पण मी तुम्हाला का सांगत होते तुमच्या आवडीचा विषय पहिल्यांदा घ्या, कारण त्या म्हणजे तसे तुम्ही व्हिडिओ बनवू शकता ना म्हणून सांगत होते. बाकी हा व्हिडिओ इथंच थांबवते आणि बऱ्याच तुमच्या प्रश्नांची उत्तरं आहेत, बरेच प्रश्न आहेत सॉरी, त्यांची उत्तरं द्यायचा तर मी प्रयत्न करतच असते, पण बऱ्याच ठिकाणी माझ्या पण काहीतरी चुका होत आहेत त्या तुम्ही समजून घेत आहेत, यातच मी तुमची मनापासून आभारी आहे. आणि बऱ्याच ताईंना म्हणजे भेटायचं आहे, ठीक आहे, मी तर भेटणारच आहे, कारण आणि मला का भेटायचं आहे की त्यातल्या एक दोन तरी ताईंचं चॅनल सक्सेस करूनच दाखवायचं आहे. तुम्हाला एक सांगू का, म्हणजे जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे ना त्यावरून मला अनुभव आला आहे की ज्यावेळेला सगळ्या एकमेकींशी कनेक्टेड असतात ना, ज्यावेळेला एक काही प्रॉब्लेम होतात ना एकमेकींना विचारले जातात आणि त्यातून सोल्युशन निघतं. म्हणून त्याच्या संदर्भातच तुम्हाला म्हणत होते सगळ्यांनी भेटा. आणि व्हॉट्सअपचा ग्रुप मी का करत नाही, कारण ग्रुपमध्ये येऊन मला नाही वाटत म्हणजे जास्त मेंबर आले की चॅनल सक्सेस होत नाही. फक्त 10 ताईंचा ज्या ग्रुप असेल ना त्यांचेच चॅनल पुढे जातात, मी घेतलेला अनुभव आहे. त्यामुळे 10-10 ताईंचे ग्रुप केलेले सगळ्यात चांगले आहेत. हा व्हिडिओ इथंच थांबवते. उद्या नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच तुम्हाला भेटते.